भारतीय सैन्य दलामध्ये पाहू शकता सैन्य अग्निवीर दोन हजार पंचवीससाठीची ऑनलाईन भरती प्रक्रिया सुरू आहे. या सं अंतर्गत पाहू शकता कोल्हापूर, सातारा, सांगली हे जे जिल्हे आहेत या तरुणांसाठी पाहू शकता जी सुवर्णसंधी आहे. या संदर्भातलं महत्त्वाचं आवाहन जे आहे कोल्हापूर ए आर ओ अंतर्गत करण्यात आलं आहे. सैन्यवी सैन्यामध्ये पाहू शकता अग्निवीर भरती प्रक्रियेमध्ये भारतीय सैन्य दलामध्ये सैन्य अग्निवीर भरती प्रक्रिया खालील नमूद पदांकरता ऑनलाईन पद्धतीने अधिकृत जे संकेतस्थळ आहे join Indian army dot N I C dot in या संकेतस्थळावर अर्ज भरण्यात यायचे आहेत. सदर भरती पाहू शकता यामध्ये सैन्य भरती कार्यालय जे आहे कोल्हापूर यांच्या अंतर्गत जिल्हा कोल्हापूर, त्याचबरोबर सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा या जिल्ह्यातील नवयुवकांसाठी आहे. तर या जिल्ह्यातील जास्तीत जास्त नवयुवकांनी दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज आहेत ते भरायचे आहेत असं आवाहन पाहू शकता चंद्रकांत काटक जे निवृत्त अधीक्षक तथा प्रभारी आहेत जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कोल्हापूर यांनी केले आहे. यामध्ये पाहू शकता कोणकोणती पदे आहेत. Agniveer general duty, Agniveer technical, Agniveer लिपिक, स्टोअर कीपरसाठी पाहू शकता टेक्निकलसाठीचं आहे. अग्निवीर ट्रेड्समनसाठी दहावी उत्तीर्ण आणि अग्निवीर ट्रेड्समन आठवी उत्तीर्णसाठीच्या ही पदे आहेत. या पदांसाठी पाहू शकता कोणाकोणाला संधी आहे. कोल्हापूर जिल्हा आहे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, उत्तर आणि दक्षिण गोवा यासाठी ही संधी आहे. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. पाहू शकता अधिकृत जे संकेतस्थळ आहे याद्वारे तुम्ही अर्ज करू शकता. इथे या पद्धतीने तुम्ही क्लिक केल्यानंतर जे अधिकृत जी वेबसाईट आहे या पद्धतीने इथे ओपन होईल. इथे पाहू शकता या पद्धतीने एंटर वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर हे जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावर इथे तुम्हाला कॅप्चा कोड जो आहे या पद्धतीने फिल आउट करायचा आहे. Z D D four T L या पद्धतीने पाहू शकता. इथे एंटर वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर यामध्ये अशा पद्धतीने इंडियन आर्मीची जी वेबसाईट आहे इंडियन आर्मी अंतर्गत यामध्ये पाहू शकता अग्निवीर या पदासाठी अर्ज करण्यासाठीचा ऑप्शन आहे. एलिजिबिलिटी यानंतर पाहू शकता अग्निपथ आहे. तर अग्निपथ या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पात्रता युजर रजिस्ट्रेशनचा ऑप्शन जो आहे या पद्धतीने इथे चेक केला जाऊ शकतो. आणि जी अग्निवीर पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. या पद्धतीने डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर या पद्धतीने पाहू शकता अग्निवीर पदासाठीची जी भरती प्रक्रिया शेवटची तारीख दहा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे, यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.